लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निफाड तालुक्यात गेल्या दोन ते तीन दिवसांपासून बदललेल्या वातावरणामुळे निफाड तालुक्यातील घसरणारा पारा आता चिंतेचा विषय बनला. रविवारी तापमानाचा पारा पाच अंशावर आला. वातावरणात बदल झाला असल्यानं द्राक्ष पंढरी आता संकटात सापडले आहे. द्राक्षांना तडे जाणं, द्राक्ष घडांमध्ये साखर न उतरणं, द्राक्ष घड फुगवण कमी होणं यामुळे वजन घटणार. परिणामी वातावरणात बदल झाल्यानं शेतकऱ्यांना आर्थिक झळ देखील बसणार आहे. सध्या निफाड तालुक्यामध्ये द्राक्ष हंगाम जोरात सुरू असतानाच बदलत्या वातावरणामुळे द्राक्ष उत्पादक शेतकरी पूर्ण मोडकळीस आलाय. तालुक्यात द्राक्ष तोडणी हंगामास सुरुवात झाली आहे. अचानक थंडी वाढल्यानं द्राक्ष दरात घसरण होतीये. तसेच याचा फायदा व्यापारी वर्ग देखील उचलताना दिसतोय. अशा परिस्थितीत व्यापारी वर्गाकडून द्राक्षाचे दर मनाप्रमाणे ठरवण्याचं काम देखील काही ठिकाणी सुरू आहे. हंगामात अचानक वातावरण बदलल्यानं शेतकरी वर्गामध्ये आता चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. Azhar Qadri, Nashik news, Niphad.